नवी मुंबईतील खारघरमध्ये आतापर्यंत एकही दारूचे दुकान उघडू दिले नाही. त्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांची मिळून संघर्ष समिती देखील स्थापन करण्यात आली. याच खारघरमध्ये कोणत्याही परवानगीशिवाय वाईन शॉप उघडण्यात आले होते. हे वाईन शॉप त्वरित बंद व्हावे आणि खारघर नो लिकर झोन व्हावा यासाठी आज नागरिकांकडून तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सर्वपक्षीय नेत्यांचा सहभाग होता. नागरिकांच्या आक्रोशामुळे आणि खारघरमध्ये दारूचे दुकान उघडू नये यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्वरित पालिकेत फोन करून कारवाई करण्याचे आदेश दिले.
एकच मिनिटामध्ये आपल्याशी संवाद साधेन. सन्माननीय आपले आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी या विषयाची स्पष्ट भूमिका आपल्यासमोर ठेवलेली आहे. सर्वच पक्षांचे नेते यामध्ये भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यामुळे सर्व पक्षीय नेते या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी जो ज्वलंत प्रश्न अनेक वर्षापासून या ठिकाणी आपण लढा देतोय, खारघरची संघर्ष समिती या विषयाच्या भावना समोर आणून त्याला एका चळवळीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी विधान भवनामध्ये हा मुद्दा मांडलेला आहेच. माझ्यापर्यंत विषय आला, त्याला विधान भवनामध्ये, विधान परिषदेमध्ये मांडण्याचा मी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आणि जर का असं सगळं सुरू असताना, जनतेच्या भावना तीव्र असताना कुणीतरी अधिकारी माजोरडेपणा दाखवून जर का त्यांचा माज दाखवण्याचा प्रयत्न करत असतील आणि कुठेतरी जनतेच्या भावनांना केराची टोपली दाखवणार असतील, तर त्यांना जी भाषा समजते ती बोलण्याची धमक असलेले आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या पद्धतीने हा लढावं लागेल ते आम्ही त्या ठिकाणी लढू. आम्ही शासकीय यंत्रणांमध्ये काम करतो. एखादा चांगला विषय असेल तर हेच एक्साईजचे अधिकारी आम्हाला किती पाठपुरावा त्या विषयात घ्यावा लागतो हे आम्हाला माहिती आहे, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. पण जेव्हा एखादा असा विषय आहे की ज्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना सुद्धा या विषयात आम्ही जाब विचारतो आहे आणि त्यामुळे ज्या ज्या काही इरेग्युलरिटीज आहेत, जसं आमदार साहेबांनी सांगितलं, त्या आम्ही शोधतोय आणि त्या माध्यमातून त्याच्यावरती बोट ठेवून कारवाईचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे याच्या पुढची स्ट्रॅटेजी ठरवणं, जनतेच्या भावनांना न्याय देण्यासाठी जे जे काही संघर्ष करावा लागेल ते करण्याची आमची मानसिकता आहे. आणि या सगळ्या लढ्यामध्ये पहिल्या दिवसापासून आज आम्ही इथं उपस्थित आहोत आणि हा लढा अंतिम होईपर्यंत आम्ही आपल्या बरोबर ताई राहू हे या निमित्तानं सांगतो. सगळ्याच खारघरवासियांसाठी हा महत्वाचा विषय आहे. शेवटी अधिकाऱ्यांशी बोलल्यावरती त्यांचं उत्तर काय आहे, तर ते म्हणतात की खारघरची लोकसंख्या एवढी वाढली आहे आणि त्याच्यामध्ये इलिगल पद्धतीनं दारू एवढी विकली जाते आणि मग जर का ही मागणी आहे तर म्हणून आम्ही याला रेग्युलराईज करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे इतका बदमाशपणा यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघायला मिळतो की जर का इलिगल पद्धतीने विकली जाते तर ती थांबवण्यासाठी ती काय प्रक्रिया करायची ती राहिली बाजूला, आणि जर का फक्त त्याला रेग्युलराईज करण्यासाठी इलिगल खूप आहे म्हणून आम्ही कुठेतरी परमिशन देतोय असं जर का सोंग आणि ढोंग ते करणार असतील तर त्यांना झोपेचं सोंग घेतल्यानं झोपेतनं उठवण्याची आमची त्या ठिकाणी तयारी आहे आणि हे तुम्ही आगामी काळात बघाल. त्यामुळे अधिक न बोलता ज्या पद्धतीने आमदार साहेबांनी सांगितलं या विषयाची स्ट्रॅटेजी करून काही प्रमुख मंडळी आपण बसून त्याची पुढची भूमिका ठरवू आणि त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ ही शाश्वती देतो आणि त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शांत व्हा. माननीय आमदार साहेब आपल्याला मार्गदर्शन करतायत.
खारघरमध्ये राहणाऱ्या सर्व खारघर प्रेमी मंडळी, आपल्याला या खारघरला दारूमुक्त ठेवायचंय याच्यासाठी एक विचारानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी. खरं तर गेल्या अनेक वर्षांमध्ये संघर्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या टप्प्यावरती खारघरला दारूमुक्त ठेवण्यासाठी आपल्यापैकी अनेकांनी मेहनत केलेली आहे आणि आपल्यापैकी अनेकांच्या मेहनतीच्या बळावरती, अनेकांच्या सहकार्याच्या बळावरती संघर्ष या संस्थेच्या माध्यमातून हे आपल्या सर्वांचं उद्दिष्ट हे आजवर बऱ्याच अंशी यशस्वी झालेलं आहे. खरं तर आपल्यापैकी प्रत्येकाला आपल्या पुढच्या पिढ्यांची सातत्यानं काळजी असते आणि त्यामुळे या पुढच्या पिढ्या सुसंस्कारित राहिल्या पाहिजेत आणि व्यसनमुक्त राहिल्या पाहिजेत. यासाठी आजची पिढी ही व्यसनमुक्त असली पाहिजे, सुसंस्कारित असली पाहिजे आणि त्याची सुरुवात आपल्याला आपल्यापासून करावी लागेल. आणि म्हणून वेळोवेळी खारघरमध्ये होणाऱ्या या सगळ्या आंदोलनांमध्ये आपण सातत्यानं अग्रेसर राहिलेला आहात. आज या ठिकाणी उपस्थित असणारे राजकीय, सामाजिक क्षेत्रातील आणि त्याचबरोबरीनं दारू मुक्ती ही कायम राहिली पाहिजे या भावनेतून उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी, सर्व उपस्थित असणारे पत्रकार, सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी ज्या ईर्षेनं आपण सारी मंडळी या आमच्या खारघरला दारूमुक्त राहिलं पाहिजे यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला यासाठी मनापासून धन्यवाद देखील देतो. खरं तर शहा आर्केडचं सुद्धा आपण धन्यवाद दिलं पाहिजे की रहिवासी म्हणून सगळ्यात पहिली धोक्याची घंटा ही त्यांनी वाजवलेली आहे. या सोसायटीची कुठल्या पद्धतीनं परवानगी न घेता या ठिकाणी हे अशा पद्धतीचं वाईन शॉप उघडायचा या मालकाचा प्रयत्न आहे. खरं तर या संदर्भामध्ये संघर्षाच्या माध्यमातून पत्रव्यवहार झाला, तो पोलिसांना झालाय, तो या या ठिकाणी उत्पादन शुल्काचे जे अधिकारी आहेत त्यांना झालेला आहे. आणि हा झालेला असताना सुद्धा हा प्रयत्न अशा पद्धतीने होतो ते आपणा सर्वांच्यासाठी दुर्दैवाचा आहे. तर आपण पाहतोय ज्या मंडपाखाली आपण उपस्थित आहोत हा मंडप सुद्धा महापालिकेची परवानगी न घेता या ठिकाणी बनवलेला आहे. आणि पावसाळ्यामध्ये दुकानदार आपापल्या दुकानाच्या समोर शेड बांधायची परवानगी मागतात, पण आपण बघू शकतो डावीकडे उजवीकडे एकाने परवानगी मागितली नाही, याला परवानगी कशी मिळाली? महापालिकेला कळवलं की आम्ही परवानगी दिली नाही. मग म्हटलं तोडायला उशीर करू नका, आता तातडीने या ठिकाणी या आणि महापालिकेची मशिनरी ही या ठिकाणी आलेली आहे. खरं तर अशा पद्धतीच्या सुविधा ज्या जीवनावश्यक गरजा असतात, ज्या लोकांच्या दैनंदिन गरजा असतात, अशा दुकानदारांनी मागितल्या, त्यांना मिळाल्या तर ठीक आहे. पण आपण पाहू शकतो की सोसायटीची परवानगी नाही, महापालिकेनं तर दारूबंदी घोषित केली आहे आणि तरी खारघरमध्येच खुलेआमपणानं अशा पद्धतीचं या अशा पद्धतीचं वाईन शॉप हे या ठिकाणी जर या ठिकाणी उभं राहत असेल तर त्याचा आपल्याला सगळ्यांनाच विरोध केला पाहिजे. आणि म्हणून आज सर्वजण आपण या ठिकाणी विरोध करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर या संदर्भामध्ये संघर्षाच्या माध्यमातून सातत्यानं वेगवेगळी आंदोलनं वेगवेगळ्या टप्प्यावर केलेली आहेत. पण या दुकानाच्या बाबतीमध्ये आता आपण जे पाऊल उचललेलं आहे, शासनाचे काय नियम आहेत, शासनाचे काय अडथळे आहेत, हे सगळे एका बाजूला आहेत, पण लोकांची अपेक्षा, लोकांच्या भावना याचा आदर, याचा सन्मान हा शासनानं, शासकीय अधिकाऱ्यांनी केलाच पाहिजे. म्हणून या ठिकाणी ज्या भावना आपण व्यक्त केल्या की आपण सन्माननीय अजितदादा पवारांना भेटू, त्यांनाही भेटू, या खात्याचे जे सचिव आहेत त्यांना भेटू, आयुक्त आहेत आयुक्तांना भेटू. अधिवेशन तर आता येत्या 30 तारखेपासून सुरू होणार आहे, 30 जून पासून. त्या अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये आवाज उचलू. पण काही केल्या एक आणखीन एक आमच्या डोक्यावरती हे जे या ठिकाणी खारघरकरांच्या गळ्याचा घोट घेणारं असं दुकान आहे, हे आम्ही चालू देणार नाही. हा आपल्या सगळ्यांचा निर्धार आहे आणि तो निर्धार कृतीमध्ये उतरवण्यासाठी प्रत्येकानं आपापली शक्ती वापरली पाहिजे. आमदार या नात्यानं जी जी शक्ती या ठिकाणी विक्रांतजी सुद्धा आलेले आहेत, जी शक्ती आम्हाला या ठिकाणी लावता येते ती पूर्णपणानं वापरू. खारघरवासियांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या प्रत्यक्ष मेहनतीतून हे एक सत्य या ठिकाणी वास्तवात आपण सत्य आणलेलं आहे. आपली कल्पना तर ती कायम राहिली पाहिजे. यासाठी आम्ही सुद्धा आमच्या परीनं पूर्णपणानं यासाठी मेहनत घेऊ याची आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. भाषणामध्ये काही बोलण्यापेक्षा भाषण मनोगत झाल्यानंतर निवडक मंडळींच्या सोबत पुढच्या ज्या स्टेप्स आहेत, म्हणजे आपण सोमवार मंगळवारी आयुक्तांना जाऊन भेटणं, सचिवांना भेटणं, दादांना भेटणं, या दृष्टिकोनातून जी जी कृती करायची आहे ती कृती या ठिकाणी आपण ठरवू आणि त्याप्रमाणे ती आपण जाहीर करू. आपण सर्वजण जे या ठिकाणी उपस्थित झालेला आहात आपल्या या सर्व आंदोलनाच्या पाठीशी आणि खारघर दारूमुक्त राहिलं पाहिजे या आपल्या चळवळीच्या पाठी आम्ही पूर्णपणानं, ठामपणानं, निर्धारानं उभं राहू याची ग्वाही या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.